नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर सध्या पितरांचा महिना चालू आहे, तर पितरांची कथा तर आपण नक्कीच ऐकायला पाहिजे. तर चला कथा कथेला सुरुवात करूया. महाभारतामधील महान योद्धा आणि दानशूर राजा कर्ण यांच्याशी पितृपक्षाची ही एक कथा आहे. कर्णाला त्यांच्या दानशूरतेमुळे ओळखल्या जाईल. त्यांना आयुष्यभर सोनं आणि इतर मौल्यवान वस्तू दान केल्या, पण त्यांनी कधीही आपल्या पूर्वजांसाठी अन्नदान केलं नाही. कर्णाचा मृत्यू झाल्यावर त्याचा आत्मा स्वर्गात गेला. तिथे त्याला खाण्यासाठी फक्त सोनं आणि दागिनेच दिले गेले. हे पाहून कर्ण खूप अस्वस्थ झाला. त्याने इंद्रदेवांना विचारले, हे देवा, मी तर आयुष्यभर लोकांना अन्न दिलं, मग मला अन्न का मिळालं नाही? इंद्रदेवाने त्याला सांगितलं, कर्णा, तू आयुष्यभर सोनं आणि धनदानच केलंस, पण तुझ्या पूर्वजांसाठी तू विसरला अन्नदान करायचं. तू त्यांच्यासाठी कधीही श्रद्धा किंवा अन्नदान केलं नाहीस, त्यामुळे तुला खाण्यासाठी फक्त सोन्याचे पदार्थ मिळतील. कर्णाला आपली चूक कळाली. त्याला पश्चाताप झाला आणि त्याने इंद्रदेवाला विनंती केली की त्याला पुन्हा पृथ्वीवर जाण्याची संधी द्यावी. इंद्रदेवाने त्याला सोळा दिवसासाठी पृथ्वीवर परत जाण्याची परवानगी दिली. या सोळा दिवसाच्या काळात कर्णाने आपल्या पूर्वजांसाठी श्रद्धा केली, अन्नदान केले आणि तर्पण केले. यामुळे त्याचा पूर्वज पूर्वजी तृप्त झाले आणि कर्णालाही शांती मिळाली. त्यानंतर तो पुन्हा स्वर्गात परत गेला. असं मानलं जातं की कर्णाने श्रद्धाने केलेले हे सोळा दिवसाचे पितृपक्ष म्हणून ओळखले जातात. या काळात श्रद्धा, तर्पण आणि अन्नदान केल्याने पूर्वजांसाठी शांती मिळते आणि त्यांचा आशीर्वाद मिळतो. ही कथा आपल्याला पितृपक्षाचं महत्त्व आणि पूर्वजांसाठी स्मरण करण्याची गरज सांगते.